जय महाराष्ट्र. आताच आमच्या ताईने भाऊबीजच्या निमित्त ओवाळलं, त्यानिमित्त ताईचे मनापासून धन्यवाद देतो. माजी मंत्री बच्चू कडू यांचा पहारचा मोर्चा आहे नागपुरात. अर्थात त्यांनी सांगितलं आम्हाला, त्यांचा फोन आला होता, त्यांनी म्हणले की संतोष भाऊ, आमचा मोर्चा हा काही पहार पक्षाचा नाही, आमचा मोर्चा अतिवृष्टी संबंधित सरकारला जाग करण्यासाठी मोर्चा आहे. अर्थात मी माझ्या पक्षाच्या वतीने स्थानिक पदाधिकारी निर्णय घेतला की शेतकरी बांधवांना न्याय देण्यासाठी समर्थन द्यावे, म्हणून मी त्यांना पाठिंबा देत आहे. राहिला प्रश्न 2029च्या लोकसभेच्या निवडणुकीचा, तर मी तुम्हाला आजही सांगतो अधिकृतपणे, कोल्हापूरमधून किंवा आणखी इतर मतदारसंघातून छत्रपती संभाजीराजे यांना आम्ही खासदार करणार आहोत. हातकणंगले मतदारसंघातून राजू शेट्टी साहेबांना खासदार करणार आहोत. बच्चू कडू साहेबांना आम्ही विनंती केलेलीच आहे, त्यामुळे त्यांनाही आम्ही लोकसभेत घेणार आहोत. त्यामुळे त्यांना अकोल्यामधून आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने त्यांना ती जागा आम्ही सोडलेली आहे. आता त्याच्यावरती बच्चू कडूंचा मला रिस्पॉन्स भेटणारच आहे, पण जर समजा मतदारसंघामध्ये जर अमरावती मतदारसंघ जर ओपनला जर सुटला तर मी जालना आणि छत्रपती संभाजीनगर मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहे. पण मात्र अमरावती हा मतदारसंघ माझा आवडता आहे, त्यामुळे मी अमरावतीमधून सुद्धा निवडणूक लढवू शकतो. राहिला तिथला एक प्रश्न माजी खासदार नवनीत राणा यांचा, त्यांना राज्यसभेत घ्यावं अशा प्रकारची माझी पक्षाची भूमिका मांडली होती. सुरुवातीला त्या 2014ला पहिल्यांदा उभा होत्या, मी त्यांना माझ्या पक्षाची पाठिंबा दिला होता. नंतर त्यांचा थोड्या मतांना पराभव झाला. पुन्हा त्यांना मी एक सांगितलं होतं, तुम्ही जोपर्यंत लोकसभेत जिंकत नाही तोपर्यंत थांबू नका आणि काम करा. माझं त्यांनी ऐकलं, या एका भावाचं ऐकलं, त्याबद्दल मी नवनीत राणा यांना धन्यवाद देतो. त्या खासदार झाल्यानंतर सुद्धा त्यांनी नेहमीच जमिनीवर राहून काम केलं आणि त्यांनी आमच्या अमरावती अकोला शेतकरी बांधवांचे प्रश्न सोडले. अर्थात बच्चू कडू साहेबांचं आणि रवी राणाजी आणि नवनीत राणा यांचं स्थानिक वाद आहे असं थोडाफार, तर मी असं दोन्ही तिन्ही नेत्यांना सांगतो, कारण ते सगळे लोक मला मानतात. मी सगळ्यांना सांगतो, बच्चू भाऊंना सांगतो, रवीजी राणा यांना सांगतो, नवनीतजी राणा यांना सांगतो, अमरावतीच्या विकासाकरता, शेतकरी बांधवांच्या विकासाकरता तुम्ही तुमचे राजकीय मतभेद बाजूला ठेवा. हा संतोष कोल्हे पाटील तुमचा भाऊ, आता तुमचा नेता, तुम्हाला 100% यापुढे पाठबळ देईल, पण आमच्याप्रमाणे तुम्ही ऐकलं तर, अशी आमची तुम्हाला विनंती आहे. आणि दीपोत्सव 2025च्या शुभेच्छा आहे. आणि उद्याच्या बच्चू भाऊ कडू यांचा नागपूरचा मोर्चा होतोय, तर मी त्यांना समर्थन देतोय माझ्या पक्षाच्या वतीने, बुलंदसेना पक्षाच्या वतीने. आणि राहिला प्रश्न, आज 2 दिवसापूर्वीच गृहमंत्री अमित शाह साहेबांचा मुंबईच्या निमित्तानं आज दौरा आहे त्यांचा. भारतीय जनता पार्टीच त्यांनी कार्यालयाचं उद्घाटन केलं. आता संजय राऊत साहेबांनी सांगितलं की बाबा ते तुम्ही कार्यालयासाठी तुम्ही उद्घाटन करता, तर मग बाकीचे प्रश्न मराठी भवनाच काय झालं? अर्थात संजयजी राऊत साहेबांनी मी सांगू इच्छितो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वतीने की मराठी भवनांना सुद्धा शासन निधी देईल आणि बुलंद सेनेचं भवन सुद्धा आम्ही मुंबईत उभा करतोय, पुण्यात उभा करतोय. आणि संतोष कोल्हे पाटील या मराठ्याचा तुम्हाला शब्द आहे स्वराज्यासाठी, मराठा आरक्षणही मिळवून घेऊ, ओबीसी समाजाच्या ज्या जाचक अडचणी त्याही सोडून देऊ, ओबीसी समाजाला न्याय देऊ. फक्त माझी ओबीसी बांधवांना एक विनंती आहे, की बाबा जे गरीब मराठा बांधव आहे त्यांना आरक्षण देत असताना त्या हे बघा 10 एकर 5 एकरच्या खालच्या शेतकरी बांधवांना तोच मराठा आहे. तुम्ही महाराष्ट्राचा अभ्यास करा, सगळ्या शेतीनी मूल्याच्या अध्यक्षाचा रिपोर्ट मागवा, तुकाराम मुंढे साहेबाचा रिपोर्ट मागवा, रंगनाथ समितीचा रिपोर्ट मागवा. ज्यांनी शेतकऱ्याची आत्महत्या केलीत किंवा जे शेतकरी आत्महत्या करतात ते एक तर महाराष्ट्रामध्ये मराठी आहेत किंवा ते ओबीसी आहेत. हे मी महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना जे ओबीसी समाजाचं नेतृत्व करतायत, जे मराठा समाजाचं नेतृत्व करतायत किंवा जे आमदार आहेत खासदार आहेत त्यांनाही आवाहन करतो, आत्महत्या करणारे शेतकरी कोणते आहेत? काय म्हणता साहेब वानखेडे साहेब? ओबीसी आणि मराठा समाजाचे लोक आहेत. आपण या निकाशावरती अहो अमेरिकेमध्ये सारख्या हेलिपॅडमध्ये तिथल्या शेतकऱ्यांना शेती करायला हेलिपॅड दिलं जातं, सगळ्या सुविधा दिल्या जातात. आज अतिवृष्टी झाली मराठवाड्यामध्ये, अतिवृष्टीबद्दल महाराष्ट्रात किती आमदार बोलतात सभागृहामध्ये, किती खासदार बोलतात सभागृहामध्ये? यांनी का दिल्लीत सभागृह बंद केलं का? मी म्हणतो पुढचे वर्षभर 365 दिवस आमदार खासदाराचं वेतन बंद करा आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून द्या. कलेक्टर, IAS, IPS अधिकारी यांचे पुढचे 6 महिने पगार बंद करा, शेतकऱ्याला न्याय मिळवून द्या. पत्रकार बांधवांची दिवाळीला जे जाहिराती दिल्या होत्या या शासनाला मी सांगितलं होतं की या जाहिराती बंद करा आणि ज्या पेपरला दिल्या असतील त्या जाहिरातीचे बिलं देऊ नका, त्याचे बिलं सुद्धा त्याचे पैसे सुद्धा अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना न्याय द्या. जर आता जर शेतकऱ्यांना न्याय नाही दिला तर पुढं शेतकऱ्यांच्या तुम्हाला आत्महत्याचं प्रमाण प्रचंड दिसेल. आणि मग याच्यानंतर उद्या तुमच्याच बहिणी तुमचेच भाऊ उद्या या संकटात जातील. आणि हे जर संकट थांबायचं असेल ना तर आज पहिले शेतकऱ्याला मदत द्या, कणखर_बना, नेतृत्व करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला सहकारी संतोष कोल्हे पाटील.